ते दोन हजार सतरामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ओबीसी विभाग हा स्थापन केला होता आणि तेव्हापासून सरकारने ज्या सगळ्या योजना राबवल्या, मग त्या धनगर समाजाच्या असतील, विजंटीच्या असतील, ओबीसीच्या असतील, विद्यार्थ्यांसाठी महाज्योतीच्या माध्यमातून असतील, त्या सगळ्यांचा आज आम्ही इकडे लेखाजोखा सगळ्या समाज बांधवांसमोर मांडला, ज्या माध्यमातून की दो दीड वर्षापूर्वी आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक जे प्रलंबित विषय होते, जसं ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या हॉस्पिटलचा हॉस्टेलचा विषय होता, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती पूर्वी फक्त दहा विद्यार्थ्यांची होती, ती आज पंच्याहत्तरवर नेऊन ठेवली. बहात्तर हॉस्टेल्स प्रत्येक जिल्ह्यामध्ये, एक मुलांसाठी एक मुलींसाठी. स्वधार योजना असेल ज्या माध्यमातून सहाशे रुपये ओबीसीच्या विद्यार्थ्यांना जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाशे विद्यार्थ्यांना आम्ही देतो आहे. या पद्धतीने ज्या योजना आम्ही सगळ्या राबवल्या होत्या त्याचा आज इकडे सर्व ओबीसी बांधवांच्या समोर, भगिनींसमोर आम्ही तो आज इकडे मांडलेला आहे.
विरोधकांचं आव्हान नांदेड.
मी सांगितलं ना, आता राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब आणि प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे दोघंही मागच्या वेळेस विरोधात लढले होते आणि आज दोघांची ताकद एकत्र आलेली आहे, त्यामुळे आमचा यश शंभर टक्के नाही दोनशे टक्के आहे.
तर संभाजीनगरला.
चला, मी सांगितलं नॉन पॉलिटिकल.